काकड आरती ब्रह्मचैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरुचरणी, प्रेमानंदे सद्गुरुचरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. ब्रह्मचर्य आश्रमात श्री रामानंद महाराजांचं स्वरूप अगदी श्री समर्थांसारखंच होतं. मस्तकावर जटाभार, भाळी त्रिपुंड, चेहऱ्यावर व इतर ठिकाणी द्वादश रामनाम मुद्रा रेखलेल्या, गळ्यात व सव्यकरात तुळशीमाळ, काखेत झोळी, हातात कुबडी, कटी लंगोटी, पायात खडावा आणि मुखात अखंड रामनाम आणि जय जय रघुवीर समर्थचा तसाच उद्घोष. भक्तांना केवळ भगवत स्वरूप असणारा, साधू संतांचा प्राण असणारा असा हा महात्मा पुण्यपुरुष आपल्या निजधामी निघून गेला. श्री सद्गुरू माऊलींच्या धामी, श्री सद्गुरूंच्या चरणी, त्याच चरणांचं ध्यान करीत मरण यावं अशीच त्यांची इच्छा होती. फार पूर्वी केलेल्या एका अभंगात त्यांनी गुरुमाऊलीला हेच मागणं मागितलं होतं. धन्य तेची भूमी लागो ते चरण, धन्य ते मरण तये ठाई. आणि करुणेचा सागर असणाऱ्या, अत्यंत उदार, कृपावत्सल अशा त्यांच्या गुरुमाऊलींनी, आपल्या परात्पर श्री गुरुरायांनी, श्री ब्रह्मचैतन्यांनी त्यांचं हे मागणं पूर्ण केलं. त्यांना आपल्या चरणाशी कायमचाच विसावा दिला. धन्य धन्य हे क्षेत्र गोंदवले, धन्य धन्य श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि परमधन्य त्यांच्या चरणी अखंड विसावा घेणारे आमचे परमगुरू श्री रामानंद महाराज. दुसऱ्या दिवशी श्री महाराजांचा देह सर्व भक्तांनी गुलाल पुष्पांचा वर्षाव करीत व रामनामाच्या अखंड घोषात ज्ञानगंगेच्या पैल तटावर उत्तर तीरावर मिरवीत आणला. वाईकर शास्त्रींच्या मंत्राग्नी विधानाने श्री प्रल्हाद महाराजांनी अत्यंत शोकाकुल अवस्थेत श्री रामानंद महाराजांच्या देहावर अग्निसंस्कार केला. महाराजांना मंत्राग्नी दिला, परंतु आपण अश्रू गाळल्यास उपस्थित भक्तांची अवस्था काय होईल हे लक्षात घेऊन अश्रू आतच गोठवले. वाणीरूप महाराज तात्यासाहेब या सर्व भक्तमंडळींच्या भेटीस आले तेव्हा श्री महाराजांच्या निधनाबद्दल त्यांनी खूप शोक प्रगट केला.
ते म्हणाले, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं श्री पांडुरंग बुवांवर अत्यंत प्रेम होतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुन्हा प्रगट झाल्यापासून ते बरेच दिवस श्रींजवळच राहत असत. त्यामुळे अलीकडे मला त्यांचा सहवास फारच लाभला आणि त्यांच्यामुळेच आमचे मुंबईतील राहणे सुखाचे झाले. पुढील सर्व और्ध्वदेहिक श्री प्रल्हाद महाराजांच्या हस्ते झाले. श्री महाराज आजही सर्वत्र विद्यमान आहेत अशीच त्यांची श्रद्धा होती. परंतु ज्या इतर गुरुबंधूंना शोक अनावर झाला त्यांना मात्र त्यांनी हृदयाशी धरून त्यांचं सांत्वन केलं व समाधान केलं. संगमनेरी त्र्यंबकराव देशमुख यांना पाठविलेल्या पत्रात श्री रामानंद महाराजांनी त्यांना मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीपर्यंत रजा घेऊन यावे व नंतरच घरी जावे म्हणून स्पष्ट कळविले होते. श्री महाराजांच्या निर्याणानंतरच यातील गूढ अर्थ सर्व भक्तांच्या लक्षात आला. म्हणजे सद्गुरुरूपी विलीन होण्याचा मार्गशीर्ष वद्य द्वादशी हा दिवस श्री महाराजांना आधीच कळला होता. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या गळ्यात असणाऱ्या रत्नहारातील एक अनर्घ्य रत्न आज गोंदवल्यात निखळून पडलं आणि आम्हा सामान्य भक्तांसाठी तर ते या ज्ञानगंगेच्या तीरावर कायमचं स्थिरावलं. परंतु प्रल्हाद महाराजांसारख्या असणाऱ्या ज्ञानी भक्तांसाठी मात्र श्री महाराज आजही सर्वत्र विद्यमान आहेत. श्री रामानंद महाराज दशदिशांना व्यापून उरले आहेत. श्री रामानंद महाराजांचा उत्तरकार्य विधी यथाविधी श्री प्रल्हाद महाराजांच्या हस्ते संपन्न झाला. सद्गुरू श्री रामानंद महाराजांच्या चरणकमली अनंत साष्टांग प्रणाम असो. साधक हो, श्री रामानंद महाराजांच्या पादुका कुठे स्थापन कराव्यात या बाबतीत कुणाचाच एक विचार होत नव्हता. त्यामुळे परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांना नेमके काय करावे हे काहीच सुचेनासे झाले. तेव्हा त्यांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.